भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं सातपूर विभागीय तिसरे अधिवेशन आज सातपूर त्र्यंबक रोडवरील हॉटेल अयोध्याच्या सभागृहात पार पडले. या अधिवेशनाच्या व्यासपीठावर सिटूचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad, advocate Vasudhatai Karad, comrade Sitaram Thombare, माजी नगरसेवक सचिन भोर, कॉम्रेड सिंधुताई शार्दूल, मोहन जाधव आदी उपस्थित होते. येणाऱ्या निवडणुकीत पक्षाला आर्थिकसह सर्व बाजूंनी सक्षम करण्यासाठी नियोजन करण्यात आल्यानं हे विशेष असल्याचं ॲडव्होकेट वसुधाताई कराड यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, कधी नव्हत ते पक्षांनी मागच्या मीटिंगमध्ये येत्या निवडणुकीमध्ये पक्षाला सर्व अर्थाने सक्षम करण्यासाठी ज्याच्यामध्ये आर्थिक बळ सुद्धा आलेलं आहे याबद्दल सुद्धा नियोजन केलेलं आहे. ही मला खूप चांगली गोष्ट वाटली की आपल्या नवीन कार्यकर्त्यांनी सजेशन मांडलं आणि ज्यावेळी कार्यकर्त्याच्या हे लक्षात येतं की पक्ष म्हणजे मी बोलणार आणि हे बाकीचे पक्ष नसून माझ्या सकट जो बनतो तो पक्ष आहे. आणि म्हणून ज्यावेळी कार्यकर्ता हे म्हणायला लागतो की असं करा तसं करा, याच्या ऐवजी तो जेव्हा म्हणतो की असं तसं करायचं आहे पण त्यात एवढ्या एवढ्या गोष्टी मी स्वतः करणार आहेत आणि त्या अशा अशा करणार आहेत, हे जेव्हा कार्यकर्त्याला समजायला लागतं तेव्हा समजायचं की पक्ष खऱ्या अर्थाने सशक्त, सुदृढ आणि तरुण व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद होतो की आपले साधे साधे कार्यकर्ते अध्यक्ष मंडळ कसं असावं, पक्षाने काय काम करावं याच्यामध्ये इंटरेस्ट घेत आहेत, स्वतः सूचना मांडतायत आणि त्यामध्ये मी स्वतः काय काम करणार याच्याबद्दल सुद्धा जागरूक आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
सातपूर विभागातील सर्व प्रभागांमध्ये कम्युनिस्ट पक्ष उमेदवार देणार आहेत. यापूर्वीही कम्युनिस्ट पक्षाचे 4 नगरसेवक निवडून आले होते. यावेळी ही संख्या वाढणार असल्याचं सांगत गेल्या काही वर्षांपासून निवडणुका झाल्या नाहीत. जनतेचे अनेक प्रश्न सुटत नसल्यानं शासनानं तात्काळ निवडणुका घ्याव्यात, अन्यथा आम्ही त्यासाठीही आंदोलन करणार असल्याचं सिटूचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी यावेळी सांगितलं.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सातपूर विभागाचं अधिवेशन संपन्न झालं आणि इथे 31 कमिटी सदस्यांची विभागीय कमिटी स्थापन करण्यात आली. विभाग सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड दगडू वडगर यांची निवड करण्यात आलेली आहे. आता आमचं पुढचं टार्गेट आहे महापालिकेची निवडणूक. सातपूर विभागातल्या सर्व प्रभागामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष उमेदवार देणार आहे. आपल्याला माहिती आहे, मागच्या पूर्वी याच्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये comrade Tanaji Appa Jaybhave, comrade Vasudha Karad, comrade Sachin Bhor आणि नंदिनी जाधव हे 4 नगरसेवक आपले महापालिकेमध्ये यापूर्वी निवडून आलेले आहेत. आणि ह्यावेळेला आम्हाला खात्री आहे की सातपूर विभागामध्ये माकपच्या नगरसेवकाची संख्या वाढेल.
आज महापालिकेमध्ये अधिकाऱ्यांचं राज्य आहे. महायुतीचं सरकारने सातत्याने हा प्रयत्न केला. महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका त्यांनी केल्या नाही. कुठतरी कारणं दाखवून आणि न्यायालयीन लढाईमध्ये टाळाटाळ गेले 2 वर्षापेक्षा जास्त काळ लोकप्रतिनिधी येत नाही आहेत. त्यामुळे जनतेचे प्रश्न तुंबलेले आहेत. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे सामान्य माणसांना न्याय मिळत नाही आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की ताबडतोब महापालिकेची निवडणूक सरकारने लावली पाहिजे आणि जर येणाऱ्या काळामध्ये जर ही निवडणूक लावली नाही तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष निवडणूक लावण्यासाठी सुद्धा आंदोलन करणार आहे.
या अधिवेशनात 30 कमिटी सदस्यांची सातपूर विभागीय कमिटी स्थापन करण्यात आली, तर कॉम्रेड नथू वडघेरे यांची विभागीय सेक्रेटरी म्हणून निवड झाली असून अधिवेशनासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह सातपूर विभागातील सिटू पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.